द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून झाला कलंकी अवतार झालाच नावाची कथा. गुरुजी हातात एक नवे कोरे पुस्तक घेऊन वर्गात प्रवेश करतात. सर्व मुले उठून उभी राहतात. गुरुजी म्हणतात, बसा बसा मुलांनो, एकदम खाली बसा. आज गुरुजींविषयी एवढा आदरभाव दाखविण्याचं कारण? पहिला विद्यार्थी म्हणतो, आपलं स्नेहसंमेलन नुकतंच संपलं ना गुरुजी, बक्षीस समारंभही पार पडला. गुरुजी म्हणतात, बरं मग? दुसरा विद्यार्थी म्हणतो, आमच्यापैकी जवळजवळ प्रत्येकाला पुस्तक बक्षीस मिळालं आहे. आम्ही ती वाचण्याचा प्रयत्न करीत आहोत, तेव्हा काहीतरी अभ्यास घेऊन आमचा मूड घालवू नका, एवढीच आमची विनंती आहे. तिसरा म्हणाला, सर एक शंका आहे, विचारू? गुरुजी म्हणाले, अवश्य विचार. हल्ली वर्गात शंका वगैरे कोणी विचारित नाहीत. शंका विचारली म्हणजे तुम्ही जागे आहात हे मला समजतं. बोल, काय शंका आहे? चौथा विद्यार्थी म्हणतो, काही नाही, बक्षीस समारंभात आम्हाला न कळणारी पुस्तकच का देतात? गुरुजी म्हणाले, त्याचं काय आहे मुलांनो, काही पुस्तकं एरवी अजिबात खपत नाहीत. आपण मराठी माणसं चांगली पुस्तकंसुद्धा विकत घ्यायच्या भानगडीत पडत नाहीत, मग असली न कळणारी पुस्तकं कोण घेणार? म्हणून शाळेतील बक्षीस समारंभात अशी पुस्तके मुलांना वाटण्याची पद्धती आहे. शिवाय अशा पुस्तकावर कमिशनही भरपूर मिळतं. आलं लक्षात? पहिला विद्यार्थी म्हणतो, आता आलं लक्षात. तुमच्या हातात हे कसलं पुस्तक आहे गुरुजी? गुरुजी म्हणतात, तो बंड्या कुठं आहे? परवाच्या बक्षीस समारंभाच्या वेळी तो हजर नव्हता. चमचा लिंबू शर्यतीत तिसरा आल्याबद्दल त्याला हे बक्षीस मिळालं आहे. बंड्या उठ, हे पुस्तक घेऊन जा. फार सुंदर पुस्तक आहे. गीतेतील कर्मयोगावर श्रीकृष्णाचे झकास चित्र आहे. खाली श्लोक पण लिहिला आहे. हे काय, वाचून दाखवितात. परित्राणाय साधूनाम विनाशाय च च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. बंड्या म्हणतो, म्हणजे काय गुरुजी? आधी अर्थ सांगा लवकर, नाहीतर पुस्तक घरी नेणं धोक्याचं आहे. दुसरा विद्यार्थी म्हणतो, तुझ्या वडिलांना विचार ना अर्थ, गुरुजींना कशाला त्रास देतोस? त्यांनी पुस्तक पण बक्षीस द्यायचं अन वर अर्थ पण सांगायचा. अरे वा! गुरुजी म्हणाले, अरे बंड्याचे वडील राजकारणातले आहेत, पुढारी माणूस, त्यांना संस्कृत कसं येईल? बंड्या म्हणाला, म्हणून म्हणतो, तुम्हीच सांगा अर्थ सर. गुरुजी म्हणाले, त्याचं काय आहे, भगवंत अर्जुनाला सांगतायत, सज्जनांचं रक्षण करण्यासाठी, दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात अवतार घेत असतो. समजलं? तिसरा विद्यार्थी म्हणतो, आता समजलं सर. प्रत्येक युगात परमेश्वर आपला अवतार घेत असतो. असतो म्हटल्यावर आम्हाला जरा धीर आला. हल्ली कुठलं युग चालू आहे गुरुजी? पहिला विद्यार्थी म्हणाला, अरे हे कलियुग आहे, एवढं माहीत नाही? सध्या सज्जनांचं रक्षण कुणी करीतच नाही ना. मग? दुसरा म्हणाला, अन दुष्टांना शिक्षा पण होत नाही. चौथा म्हणाला, पण परमेश्वर नक्की अवतार घेणार, आपली पैज. बंड्या म्हणाला, घेणार? घेतलाच आहे. माझे वडीलच परवा तसं आईला सांगत होते. गुरुजी म्हणाले, काय सांगत होते तुझे वडील? बंड्या म्हणाला, कलियुगात कलंकी अवतार होत असतो म्हणे. हा अवतार दक्षिणेत होणार अन दुष्टांना शिक्षा करण्यासाठी तो घोड्यावर बसून उत्तरेत येणार असं पोथीत लिहिलंय. त्याप्रमाणे अवतार झालाच आहे. त्याची घोडदौड पण सुरू झाली आहे असं म्हणाले ते. गुरुजी म्हणाले, असं? कोण तो महापुरुष? त्याचं सध्याचं नाव काय? बंड्या म्हणाला, वडील म्हणाले त्या अवताराचं नाव नरसिंहराव. दक्षिणेतून येऊन ते आता दिल्लीला ठाण मांडून बसले आहेत. सज्जनांचं रक्षण करणं अन दुष्टांना शिक्षा करणे हे काम त्यांनी धडाक्यानं सुरू केलेलं आहे.
गुरुजी म्हणाले, बरोबर आहे. त्यापूर्वीच्या सिनियर नरसिंहानं जसं बालप्रल्हादाचं रक्षण केलं आणि दुष्ट हिरण्यकशिपूचा वध केला, त्याप्रमाणे या ज्युनियर नरसिंहानं सगळ्या काँग्रेस भक्तांना अभय देण्याचं काम हाती घेतलं आहे आणि दुष्टांवर खटले भरून त्यांना कोर्टात खेचण्याचं काम वेगात सुरू झालं आहे. पहिला म्हणाला, म्हणजे हवाला प्रकरण काय गुरुजी? मग बरोबर आहे. आपल्याच पक्षातल्या अनेक दुर्जनांवर त्यांच्या सरकारनं खटले भरायचं काम सुरू केलं आहे. बंड्या म्हणतो, वडील म्हणाले, या नवीन अवतारानं पहिल्यांदा सज्जनांचं रक्षण करायचं काम झकास पाडलं. बोफोर्सच्या संकटातून त्यांनी राजीव गांधींचा बचाव केला. रोखे घोटाळ्याच्या आगीतून त्यांनी हर्षद मेहतांना वाचवलं. साखर घोटाळ्यातून कल्पनाथ राय यांची सुटका केली. मग त्यांनी CBI नावाचं एक भयंकर शस्त्र हाती धरलं आणि दुष्टांचं निर्दालन सुरू केलं. दुसरा म्हणतो, पण गुरुजी, मला हे कळलं नाही, त्यांनी आपल्याच पक्षातल्या भक्तांचं निर्दालन कसं सुरू केलं? गुरुजी म्हणाले, अरे हे खरे भक्त नव्हतेच बाबांनो. आपणच कलंकी अवतार व्हावं असं त्यांच्यापैकी प्रत्येकाला वाटत होतं. बलराम जाखड काय, माधवराव शिंदे काय किंवा विद्याचरण शुक्ल काय, सगळ्यांना स्वतःच कलंकी अवतार व्हायची घाई झाली होती. ते बुटासिंग, धवन सगळे दुर्जनच खरे. त्यांना या अवतारानं एकदम कलंकित करून टाकले. त्यांना या अवतारानं एकदम कलंकित करून टाकले. त्यामुळे या कलंकी अवताराच्या मागे तेजोवलय पण लोकांना दिसू लागलं आहे असं म्हणतात. तिसरा विद्यार्थी म्हणतो, माझे मामा म्हणत होते, हल्ली नरसिंहराव त्यामुळे लोकप्रियतेच्या शिखराकडे भराभर चालले आहेत. बंड्या म्हणाला, माझे वडील पण परवा म्हणाले, बंड्या म्हणाला, माझे वडील परवा म्हणाले, नरसिंहराव म्हणजे मसिया ऑफ मासेस असं लोकांना वाटतं आहे. म्हणजे काय गुरुजी? माझ्या वडिलांना पण त्याचा अर्थ ठाऊक नाही. गुरुजी म्हणाले, अरे इंग्रजी पेपरमधले हे शब्द तुझ्या वडिलांना त्याचा अर्थ कसा कळणार? मसिहा ऑफ मासेस म्हणजे बहुजन समाजाचा त्राता किंवा उद्धारकर्ता असावं. तिसरा विद्यार्थी म्हणतो, माझे मामा म्हणाले, या कलंकी अवतारानं गेल्या 5 वर्षात कोणकोणती वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली त्याची माहिती सांगणाऱ्या मोठमोठ्या जाहिराती सगळ्या वर्तमानपत्रातून झळकतायत म्हणे. ते म्हणाले, दूरदर्शन, झी TV, ATN यांच्या पडद्यांवर देखील ते म्हणाले, दूरदर्शन, झी TV, ATN यांच्या पडद्यांवर देखील सध्या सतत या कलंकी अवताराचं दर्शन घडविलं जात आहे. पहिला विद्यार्थी म्हणतो, हल्ली हे रावदर्शन पडद्यावर घडल्यावर आपण दोन्ही हात जोडून नमस्कार करावा काय गुरुजी? बोलून चालून परमेश्वरी अवतार तो, नमस्कार ठोकलेला बरा, नाहीतर परमेश्वरी अवतार तो, नमस्कार ठोकलेला बरा नाही का सर? गुरुजी म्हणाले, ते तुमचं तुम्ही ठरवा. हल्ली अशा शॉर्ट फिल्म्स मणिशंकर अय्यर यांनी काढल्या आहेत खऱ्या. या दर्शनासाठी गेल्या 3 महिन्यात फक्त 250 कोटी रुपये खर्च झाले आहेत असं सांगतात. दुसरा विद्यार्थी म्हणतो, देवदर्शन घडायचं म्हणजे पैसे खर्च होणारच की. गेल्या वर्षी आम्ही तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेलो होतो, तिथं तर माणसी 50 50 100 100 रोगे देखील 100 100 रुपये देखील भरावे लागतात. तर 100-100 रुपये भरावे लागतात तर लवकर दर्शन घडतं. मग 90 कोटी लोकांसाठी 250 कोटी दक्षिणा म्हणजे काहीच नाही. दुसरा विद्यार्थी म्हणतो, या कलंकी अवताराचा एक सिनेमाच सरकार का काढत नाही गुरुजी? सिनेमाच काढला तर या अवतारालाही आणखी पब्लिसिटी मिळेल. बंड्या म्हणतो, चांगली आयडिया आहे. तरी आयडिया सिनेमाच काढलं तर या अवतारालाही आणखी पब्लिसिटी मिळेल. बंड्या म्हणतो, चांगली आयडिया आहे. या चित्रपटाला बँडिट किंग असं नाव द्यावं. बँडिट क्वीनपेक्षा तो जोरात चालेल. गुरुजी म्हणाले, छट, धार्मिक चित्रपटांना असली नावं कुठं देतात काय? मूर्खच आहेस बंड्या तू. त्यापेक्षा रिटर्न ऑफ नरसिंह असं नाव द्यावं. असो, तूर्त हा विषय इथंच बंद. बंड्या, तू बक्षिसाचं हे पुस्तक घरी घेऊन जा आणि वाचण्याचा प्रयत्न कर. द. मा. मिरासदार यांचा झाला कलंकी अवतार झालाच नावाचा विनोदी लेख येथे समाप्त.